अकोला जिल्ह्यातील अकोट शहरातील श्री शिवाजी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज जन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना म्हणून अठरा हजार स्क्वेअर फूटमध्ये गहू आणि मोहरी पिकाचा वापर करून महाराजांची प्रतिमा साकारण्यात आली आहे. अकोट शिवाजी विद्यालयातील पंचवीस विद्यार्थ्यांनी पंधरा दिवसांच्या अवधीमध्ये ही महाराजांची प्रतिमा साकारली आहे. प्रतिमा साकारण्याकरिता चार क्विंटल गहू व पस्तीस किलो मोहरीचा वापर करण्यात आल्याची माहिती महाविद्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. या निमित्ताने सर्वप्रथम मैदानाची आखणी करून प्रतिमेचे रेखाटन करण्यात आले व त्यानंतर त्यात गहू आणि मोहरी पेरण्यात आली आहे. महाराज जणू गडावरून खाली उतरून येत असल्याचा हा अतिशय सुंदर देखावा या प्रतिमेतून अंकित होत आहे. ही प्रतिमा साकारण्याकरिता महाविद्यालयाचे व चतुर्भुज आर्ट्सचे विद्यार्थी तसेच महाविद्यालयाचे कर्मचारी यांनी मोठी मेहनत करून अथक परिश्रम घेतले. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.